हॅलो, नमस्कार मंडळी. तुम्हाला व्हिडिओच्या अगोदरच मी काय पसारा दाखवलाय बघितलाय ना? आता हा जो पसारा आहे हा फ्लॅटमध्ये आहे. आता रिटायरमेंटनंतर गावी फार्म हाऊसवर आम्ही राहणार आहोत, म्हणून हे घर रिकामं करण्याचं काम चालू आहे आणि हा सगळा पसारा तुम्हाला मी अगोदर दाखवला आहे. खूप हेक्टिक आणि त्रासदायक काम आहे. जो जो या फ्लॅटमध्ये आम्हाला पंधरा वर्ष झालेली आहेत. पंधरा वर्षामध्ये इतका पसारा, इतकं सामान साठलेलं आहे. आता आवश्यक ते ठेवू आणि अनावश्यक काही देऊन टाकू. बहुधा कपडेच खूप साठलेले असतात, कुठेतरी दान करून टाकू आणि भंगारमध्ये बरंचसं सामान देऊन टाकू. तरी पण इथे या फ्लॅटमधलं काही फारसं सामान नेता आलेलं नाही आम्हाला, कारण फ्लॅटमध्ये सामान केलेलं आहे ते फिटेड आहे भिंतीमध्ये, ते मात्र नेता येत नाही आहे. खूप पसारा दाखवला आहे तुम्हाला मी. आणि आम्हाला हे सामान वाहण्यासाठी जो टेम्पो चालक ड्रायव्हर मिळालेला आहे अतिशय हुशार आणि चतुर आहे. खरं तर काल एक ट्रिप केलेली आहे, काल सामान नेलं, त्यामध्ये मोठं कपाट होतं एक, ते न्यावं लागलं आणि ते या छोट्याशा जिन्यामधून कसं न्यायचं, बापरे इतकं भयानक आणि हेक्टिक काम होतं. पण त्याने अतिशय व्यवस्थितपणे ते कपाट सुस्थितीमध्ये गावी पोहोचवलेलं आहे. आणि आता हा बराचसा पसारा राहिलेला आहे. ती सेकंड ट्रिप आहे आमची आणि अजूनही काही राहिलं तर परत एखादी चक्कर होऊ शकते. आणि त्या ड्रायव्हरचा मात्र परिचय मी तुम्हाला करून देणार आहे. बरंचसं सामान पॅक करून झालंय, नेलंय. इथे वरच्या सगळे लॉफ्टवरचं रिकामं केलं. इथले थोडंफार चहा पाण्याचं ठेवणार आहे इथे काही दिवस भाडेकरी मिळेपर्यंत. आणि गॅलरीतलं सामान पण बरंचसं काढलंय, काही राहिलंय हे पण न्यायचंय, काही वेस्टेज आहे ते फेकून देऊ. आणि खूप पसारा आहे, पसारा कोणी दाखवत नाही पण आज मी मात्र तुम्हाला दाखवतीये. हे सगळं सामान चाललंय. हा जो कॉर्नर पीस आहे बैठकीचा हा इथेच राहणार आहे. आणि हा जो टी व्ही युनिट आहे हे सगळं हे टी व्ही युनिट पण इथेच राहणार आहे. हा पसारा मात्र जाईल. घर स्वच्छ झाल्यावर पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि या बेडरूममधला हा बेड पण नेता येत नाही, बाहेरच काढता येत नाही आहे. आणि ते एक कबर्ड आहे ते पण भिंतीत फिट आहे. बाकी इकडचं सगळं सामान काढलं आम्ही आणि खूप पसाऱ्यामध्ये आहे. इकडचं जे बाथरूम होतं ते पण रिपेअर करून घेतलं जाण्यापूर्वी, कारण भाडेकरी आले त्यांना काही प्रॉब्लेम नको. इकडचं सगळं आम्ही चेंज केलेलं आहे, म्हणजे पूर्ण खोलून कमोड पण बदलून टाकलेला आहे आणि हे स्टाईल आणि फरशी पण चेंज केलेली आहे. बेसिन मात्र तेच आहे.
हा पसारा कधी आवरेल असं झालंय मला. खूप झालंय, चार पाच दिवसापासून हेक्टिक काम झालंय. आणि इकडचं हे कॉमन आहे बाथरूम, हे सुद्धा आम्ही दुरुस्त केलेलं आहे, हे पण सगळं काढले. आणि नवीन प्रकारची फरशी टाकलेली आहे, यावर कपडे सुद्धा धुता येतात, मस्त पाय घसरणार नाही अशा प्रकारची फरशी आहे ही. खरबुडी खरबुडी आहे छानपैकी, शहाबादीसारखी, पण शहाबादी नाही आहे, छान भारी स्टाईल आहे ती. या रूममधला हा बेड सुद्धा इथेच राहणार आहे. हे कबर्ड हे तर भिंतीतच सगळं पॅक आहे, तसंच राहणार आहे. मंदिर, हे पडदे तसंच राहणार आहे. हा ड्रेसिंग टेबल, हा टी व्ही पण आम्ही इथे ठेवून जाणार आहे. आणि वायफायचं कनेक्शन पण इथेच राहणार आहे. आणि विशेष म्हणजे हे जे मंदिर आहे, मंदिरामध्ये जे देवघर आहे संगमरवरी, ते मात्र आम्ही नेऊ शकत नाही आहे, म्हणून ते इथेच राहणार आहे. कारण हे खालचा जो बॉक्स आहे तो काढता येतो, म्हणजे तो काही भिंतीत फिट नाही आहे. आणि वरचं जे संगमरवरी आहे ते काही नेता येणं शक्य नाही, खूप जड असतं, कदाचित नेतानाच त्याचे काही घडू नये म्हणून इथंच ठेवून जाणार आहोत आम्ही. ही खिडकी, पडदे असंच राहणार आहे. इथे वायफायची सुविधा आहे, एक टी व्ही पण राहणार आहे, वरती सोलर पण आहे, सोलर ठेवून जाणार आहे, सोलर पण नाही नेणार. आणि ए सी पण इथेच राहणार आहे. या सगळ्या सुविधा आम्ही देणार आहोत भाडेकऱ्यांना. आमचा साहेबराव काकडे आणि करण शिंदे, करेक्ट. अतिशय उत्तम असं सहकार्य आणि उत्तम ड्रायव्हर. आणि शिक्षण घेतल्यानंतर आणि शिक्षण नसल्यानंतर काय होतं हे या व्यक्तींच्याकडे पाहून माझ्या लक्षात आलेलं आहे. अतिशय उत्तम विचारांचा हा मुलगा आणि आमचं सगळं सामान वाहतोय. आणि यांचा नंबर पण मी तुम्हाला देणार आहे. नगरमध्ये असणाऱ्या लोकांना सेवा मिळू शकेल. आणखी गप्पा मारू आता गाडीत बसल्यावर. आमचा चाललाय आता हा पोटोबा. हे पहा मस्तपैकी मध्ये मध्ये गॅप करून. सकाळचे साडे दहा वाजत आलेत आणि घर पूर्ण रिकामं केलंय आम्ही. हा कॉर्नर पीस इथेच राहणार आहे, हे घड्याळ राहणार आहे, हे टी व्ही युनिट पण असंच राहणार आहे. आणि हे रूम पण आता स्वच्छ झाली आहे. पहा ए सी पण असणार आहे इथे. हे फक्त हे पाईप लावायचं राहिलंय, पडद्याचा तो निसटला होता, खिळे ठोकायचे राहिलेत ते लावून घेऊ. इकडचं माळ्यावरचं हे काढलेले, फॅन स्वच्छ करायचे राहिलेत पण ते पण सगळं स्वच्छ रिकामं झालंय. उरलेलं काम ते करतायत. मी जाते पुढे तिकडं सामान लावायला. सामान लोड झालंय, दोन तीन ट्रिप करावे लागलेत. आता ही शेवटची ट्रिप आहे. आणि आता काही यायचं नाही. हा आहे नंबर साहेबराव काकडे यांचा हा नंबर आहे. नगरमध्ये कोणाला सर्व्हिस हवी असेल तर साहेबराव उपलब्ध आहेत. अतिशय उत्तम अशी सर्व्हिस तुम्हाला मिळेल. पसारा आणून टाकलाय. हे पहा सगळा पसारा. आत्ताच गेला टेम्पोवाला. हे सगळं भरभरून भरभरून सगळं घेऊन आलोय. आता हे सगळं अरेंज करायचंय. इकडचं हे कपाट पण आणलंय, एक कपाट आणलं. हे हे आणायला खूप त्रास झाला. रात्री रात्री अकरा वाजले होते. नंतर इकडे सामान ठेवलंय सगळं. सगळं काही फेकून नाही दिलं, इथपर्यंत घेऊन आलोय, कारण काही कागद महत्त्वाची जाऊ नये म्हणून सगळं आणलंय. गॅसची टाकी संपली होती, ते आणायला गेलेत आता टेम्पोवाल्याने. मी एवढं सामान आणलंय घरात.